नमस्कार. शब्दातील मी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मनेश्वराच्या या माझ्या कविता संग्रहामध्ये मी डॉक्टर अर्चना आपल्या मनापासून स्वागत करते. आयुष्य जगत असताना जेव्हा एखादी स्त्री थकून जाते त्यावेळेस त्या स्त्रीला ते आयुष्य काय बोध देतं याविषयी मी आज काही लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. चला तर मग पाहूया आजची कविता, का ग तू थकलीस का? का ग तू थोडीशी थकलीस का? का ग तू थोडीशी थकलीस का? आयुष्य कधी कधी वाकडं गेलं म्हणून स्वतःच स्वतःमध्ये हरवलीस का? का ग तू थोडी थकलीस का? आयुष्यच ग ते कशाला हरतेस? आयुष्यच ग ते कशाला हरतेस? परिस्थितीशी सामना उत्तम तू करतेस. आयुष्यच ग ते कशाला हरतेस? परिस्थितीशी सामना उत्तम तू करतेस. विश्वास आहे माझा नव्यानं तू उभी राहतेस. विश्वास आहे माझा नव्यानं तू उभी राहतेस. आणि वादळाशी सामना करताना तट्ट पाषाण तू होतेस. आणि वादळाशी सामना करताना तट्ट पाषाण तू होतेस. का ग थोडी थकलीस का? सोड गोष्टी वेळेवर, उत्तर तुला मिळत जाईल. सोड गोष्टी वेळेवर, उत्तर तुला मिळत जाईल. नाहीच मिळाले उत्तर, नाहीच मिळाले उत्तर तरी वेळ मात्र थोडी निघून जाईल. सोड गोष्टी वेळेवर, उत्तर तुला मिळत जाईल. नाहीच मिळाले उत्तर तर वेळ मात्र थोडी निघून जाईल. फार विचार करू नकोस, फार विचार करू नकोस. मिळेल जेवढे तेवढे ओंजळीत मात्र साठवून ठेव. मिळेल जेवढे तेवढे ओंजळीत मात्र साठवून ठेव. का ग थोडी थकलीस का? सोबत सतत, सोबत सतत कोणीतरी असेल असा अट्टहास करू नकोस. सोबत सतत कोणीतरी असेल असा अट्टहास करू नकोस. एकटी आलीस एकटी जाशील, एकटी आलीस एकटी जाशील. मधला प्रवास मात्र साठवून ठेव. सोबत सतत कोणीतरी असेल असा अट्टहास करू नकोस. एकटी आलीस एकटी जाशील, मधला प्रवास मात्र साठवून ठेव. का ग थोडी थकलीस का? चांगल्या वाईट गोष्टींचा ताळेबंद मांडू नकोस. चांगल्या वाईट गोष्टींचा ताळेबंद मांडू नकोस. काय मिळवलं काय गमावलं विचार सुद्धा करू नकोस. चांगल्या वाईट गोष्टींचा ताळेबंद बांधू नकोस. काय मिळवलं काय गमावलं विचार सुद्धा करू नकोस. म्हणूनच म्हणतो वारंवार अशी तू थकू नकोस. म्हणूनच म्हणतो वारंवार अशी तू थकू नकोस. आयुष्याकडे पाहताना ताठ मान वाकू नकोस. म्हणूनच म्हणतो वारंवार अशी तू थकू नकोस. आयुष्याकडे पाहताना ताठ मान वाकू नकोस. का ग थोडी थकलीस का? आयुष्य कधी कधी वाकडं गेलं म्हणून स्वतः स्वतःमध्ये हरवलीस का?
आशा करते माझी आजची कविता आपल्याला आवडली असेल. कविता जर आवडली असेल तर नेहमीच प्रमाणे चॅनलला लाईक करा. चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलही सबस्क्राईब करा आणि पुन्हा माझ्यासोबत कनेक्टेड राहा पुढच्या गुरुवारी. तोपर्यंत धन्यवाद.